नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्री उपवासाचे खास फायदे आणि नियम, जे तुमच्या आरोग्यासाठी, मनशांतीसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर शेवटपर्यंत नक्की बघा. उपवासामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि पचनसंस्था हलकी राहते. उपवास करताना फळभाज्यांचा वापर केल्याने शरीराला नैसर्गिक जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. सततचे उपवास केल्याने वजन नियंत्रण राहते आणि लठ्ठपणा कमी होतो. उपवास हा केवळ धार्मिक कृती नसून तो शरीरवृद्धी आणि मनशांतीसाठी प्रभावी साधन आहे. दिवसातून मर्यादित वेळेला अन्न सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. उपवासाच्या काळात तेलकट जड पदार्थ टाळल्याने पोट हलके राहते. उपवासामुळे एकाग्रता वाढते आणि ध्यानासाठी मन स्थिर होते. शरीराला नियमित विश्रांती. उपवास केल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि आनंदाची अनुभूती येते. मित्रांनो, अजून खूप सुंदर नवरात्री टिप्स पुढे सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे पुढील नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. ते आळशीपणा कमी होतो आणि शरीर ऊर्जावान राहते. उपवास करताना मसालेदार अन्न टाळल्याने ॲसिडिटी कमी होते. नवरात्रीच्या उपवासात सात्विक आहार घेतल्याने मन प्रसन्न राहते. उपवासामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित राहते. शरीरातील कोलेस्ट्रॉल प्रमाण कमी करण्यास मदत होते. उपवास केल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. केस गळती कमी होण्यास मदत होते. अन्न नियंत्रणाची सवय लागते आणि तेलकट पदार्थ खाण्याची सवय कमी होते. नऊ दिवस उपवास पाळल्याने यकृत आणि मूत्रपिंड शुद्ध होतात. धार्मिक दृष्टिकोनातून उपवासामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो. उपवासाने शरीरातील सूज कमी होते. पचनक्रिया सुधारल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. उपवासामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. हृदय निरोगी राहते, कारण रक्तदाब नियंत्रणात राहतो. उपवासाच्या वेळी गोडाचे प्रमाण कमी केल्याने डायबेटीसवर नियंत्रण ठेवता येते. शरीरातील पेशींना पुनरुत्पादनासाठी वेळ मिळतो. उपवास केल्याने पोटातील वायू कमी होतो. पचन संस्थेवरचा ताण कमी झाल्याने दीर्घकालीन आजार टाळता येतात. उपवासामुळे शरीराला नवीन ऊर्जा मिळते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून मन शुद्ध होते आणि भक्तिभाव वाढतो. उपवासामुळे वाईट सवयींवर नियंत्रण ठेवता येते. अन्नाच्या बाबतीत संयम शिकवतो. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
उपवासामुळे चेहऱ्याला नैसर्गिक तजेलापणा येतो. उपवास करताना योग व ध्यान केल्यास मानसिक आरोग्य सुधारते. उपवासामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते. शरीराला हलकेपणा जाणवतो आणि चालणे फिरणे सोपे होते. उपवास केल्याने रक्त शुद्ध होते. उपवासादरम्यान मिळालेल्या मनशांतीमुळे संताप कमी होतो. सात्विक अन्न खाल्ल्याने विचार शुद्ध होतात. उपवासामुळे स्मरणशक्ती सुधारते. नियमित उपवास शरीर लवचिक करते. उपवासामुळे पोटाचा आकार संतुलित राहतो. नवरात्री व उपवास हे शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स आहेत. उपवासामुळे पचनसंस्था संतुलित राहते. उपवास करताना नट्स खाल्ल्यास प्रोटीन मिळते. उपवास केल्याने रक्ताभिसरण सुधारते. अन्न वेळेवर खाल्ल्याने शरीराची लय सुधारते. उपवासामुळे मानसिक शिस्त आणि आत्मसंयम वाढतो. धार्मिक दृष्टीने उपवास हा आत्मिक शुद्धीचा मार्ग आहे. उपवासामुळे खाण्याचे प्रमाण नियंत्रित राहते. शरीरातील चरबी कमी करण्यास मदत होते. उपवासादरम्यान पाणी जास्त प्यायल्याने त्वचा हायड्रेट राहते. उपवासाने शरीरातील अनावश्यक चरबी जळते. उपवासामुळे शरीरात हलकासा ऊर्जावान उत्साह येतो. देवीच्या भक्तीत मन एकाग्र होते. उपवास केल्याने मनातील नकारात्मक विचार नष्ट होतात. शरीराला ताजेपणा मिळतो. उपवासामुळे जीवनशैलीत शिस्त येते. नवरात्री उपवास हा फक्त शरीरशुद्धीचा नव्हे तर आत्मिक उन्नतीचा एक पवित्र मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होते नवरात्री उपवासाचे फायदे आणि नियम. मित्रांनो, नवरात्रीचे सर्व नियम पाळल्यास देवी दुर्गेची अपार कृपा झाल्याने आजारपण दूर राहते. आपल्या कुटुंबावर कुटुंबावर घरावर देवीची कृपा नक्कीच राहील आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुर्गा माता की जय.